वचन ऐका कमळापती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काढी,
आपण असावे जवळी.
जोडोनिया कर चरणी ठेवी तो माता, चरणी ठेवी तो माता, परिसावी विनंती, परिसावी विनंती माझ्या पंढरीनाथा.
चरणी ठेवी तो माता, चरणी ठेवी तो माता, परिसावी विनंती, परिसावी विनंती माझी पंढरी राया.
हो सोन स्वभाव आलो तुझी ठाया, आलो तुझी ठाया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी
पाहे मजकडे पंढरी राया. असो नसो भाव तुझ्या भलती ठाया, आले भलती ठाया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया.
ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि, सद्गुरुं तं नमामि. वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
हे वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
बार बार वंदना, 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 हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना बार बार वंदना हमारे गुरुदेव को हजार बार वंदना।
प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी आपणा संत जनांच्या सेवेकरता निवडलेलं पुष्प महाराष्ट्र भूषण भगवान परमात्म्यांचे लाडके भक्त असलेले नामदेवराय आणि नामदेवरायांचा तुम्हा संतांच्या सेवेकरता निवडलेला अभंग विठ्ठल. या अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी परिहार द्यायचा तो असा, आपल्या या पुण्यनगरीमध्ये सर्वांचे परिचयाचे असलेले, भगवतनिष्ठ असलेले, कृष्ण भक्त असलेले, रणछोड रायांचे परमभक्त असलेले वैकुंठवासी श्रीमान गुलाबराव नथू कोंडे या महात्म्यांच्या तेरवी प्रित्यर्थचा हा कार्यक्रम. विठ्ठल विठ्ठल. बारकाईने जर विचार केला तर साधू संतांचा वसा, साधू संतांच्या रीतीभाती आणि साधू संतांच्या पदचिन्हावर चालणारा महापुरुष तो कोणीही असो, कुठलाही असो, कुठल्याही पंथाचा असो, कुठल्याही संप्रदायाचा असो, अथवा 18 पगड जातीतला कोणीही असो, तो महात्मा भगवत चिंतनामध्ये एकदा लागला की तो साधू झाल्या वाचून राहत नाही. विठ्ठल विठ्ठल. साधू संतांकडे कुठल्याही प्रकारचा भेद नव्हता. साधू संतांकडे कुठल्याही प्रकारची कुठली तरी बांधणी किंवा मर्यादा नव्हती. साधूंचं विस्तृत असलेलं कार्य ज्यांनी मात्र खांद्यावर पताका धरावी, आषाढीच्या 4 दिवस पूर्वीच मात्र इथून पलायन करावं आणि आपला पांडुरंग परमात्म्यांचा ध्यास घेऊन मात्र वारीला निघावं असे महात्मे. विठ्ठल विठ्ठल.
मुख्य आम्ही आमच्या डोळ्या हुजूर पाहिलेली गोष्ट आहे. प्रथम वर्षी आम्ही हौशे हौशेने गेलो. हा गुरुजी बी होते, होत आहे बरे उभा राहणार म्हणजे बरोबर आहे. गुरुजी होते, आम्ही होतो. आम्ही सगळ्यांनी वारी केली, पण अर्धी बसमध्ये, अर्धी टेम्पोमध्ये आणि अर्धी हा सकाळी पाय पाय, दुपारपर्यंत गाडी.
पायी.
पण आप्पाजींचं तसं नव्हतं. आप्पांनी एकदा खांद्यावर विणा घेतला, दिंडीची पाऊलवाट चालू केली की विना फक्त पंढरपूरलाच उतरायचा. विठ्ठल. असे निके अंतकरणाचे वारकरी आणि वारकऱ्यांनी तुमच्या आपल्या सगळ्यांचा इहलोकातून मात्र निरोप घेतला आणि परलोक गमन केलं, त्या प्रित्यर्थ आजची सेवा. विठ्ठल. वारकऱ्यांबद्दल जर म्हणायचं म्हटलं तर वारकरी अंतकरणाने निका असला पाहिजे, वारकरी भगवत प्रेमाने परिपूर्ण असला पाहिजे आणि वारकरी मनाने भेदरहित असला पाहिजे. आणि असे या खोंडे परिवारातील महान व्यक्तिमत्व. मला असं वाटतं आप्पा एकलाच माळकरी होता खोंडे परिवार, मग एकटे माळकरी होते. नंतर मग मला मोठा येई माळकरी व्हायतात, तेच मी अर्धा मग आड सोड देतात नाही का. निके माळकरी खोंडे परिवारातले निके माळकरी होते. आणि असे निके माळकरी होण्यासाठी साधू महात्मे म्हणतात, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले,
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले.
तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली.
तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. नुसती आषाढी करायची असं नाही. आम्ही लगभग जरी शेजारी राहत नव्हतो तेव्हापासून पाहतोय, आप्पांची एक मैत्री होती एका भक्ताशी, आणि त्या भक्ताला घेऊन आप्पाजी दर पौर्णिमेला जायचे रणछोड राहायला, डाकोर जायचे म्हणजे जायचे, प्रत्येक वारी राहायची. पौर्णिमा आली तर आप्पांना जर घरी विचारलं आप्पा कुठे आहेत, त्या तिथे डाकोर. आणि असे विष्णू भक्त हरिभक्त आप्पांनी आपल्या बाबांची दिंडी सोडली नाही. बाबांचे अनुग्रहित व्हायला गेले, पण बाबांनी दूध करायला उठ उठ आटो म्हणे नाही माळा घालाव, पण रासू ते बाबासनच वार काय.
पडून राहील ते
हा साधूंचं ब्रीद आहे, ते म्हणतात तुम्ही मला माळा दिली तरी आणि नाही दिली तरी हा न विचारी काही बिलकुल नाही बर का. पडो निराहीन तये ठाई,
पडून राहे तये ठाये, तये ठाये, तये ठाये.
उगाच संतांची
पायी
साधू संतांची पाये, साधू संतांची पाये, साधू संतांची पाये, साधू संतांची पाये.
आन मागो काही
मागो काही,
मागो काय
मागो काही.
म्हणून राहीन तये ठाई,
तुझी आनंदा विठोबा,
तुझी
तुझी आनंदा विठोबा.
तुझी
पडणार आहे तये ठाई, पडणार आहे तये ठाई, पडणार आहे तये ठाई, पडणार आहे तये ठाई.
निक्या संतांचं ब्रीद आहे. ते म्हणतात, देवा तुझ्या भक्तांकडे जाऊ, संतांकडे जाऊ, त्यांच्या सोबत राहू, मला भेटलं तरी भल आणि नाही भेटलं तरी भल. अशा उद्देशाने मात्र आप्पांनी ती वारी काही सोडली. आमिष देणारे भेटले, आमनी दिंडी माया तुमले भारी भारी आ म्हणे भाऊ भारी बिरी काही नाही, आम्ही जी दिंडी धरी ना त्याने कास काही सोडतात नाही. उगाच संतांची ये पायी पडो निराहीन तये ठाई, उगाच संतांची ये पायी न मागो काही, तुझी आनगा विठोबा देवा, तुझी शपथ घेऊन सांगतो मी दुसरं काही मागणार नाही आणि काही मागितलं सुद्धा नाही. नाही तर गण अवशारातच वारकरी सुद्धा बरं का. साधू संतांच्या सहवासात राहून वारी करणं आणि हौशा नवशा आणि गवशांसोबत वारी करणं खूप वेगळं आहे. भक्तही तीन कोटीतले आहेत बरं का दाजी. काही पंढरपूर जातस आणि विचारतस का हो कस काय जत्रा, काय मजा हो, रस्ता तरी खावानं बी चांगलं चुंगलं, रावानं बी चांगलं चुंगलं, तो हौशा. आणि एखाद्याने नवस केलेला असतो, देवबा चांगलं जर पिकणं, चांगलं जर पुण्य फडलं होणं तर तुम्ही वारी करसू, मी आपण बरोबर येसू, तो नवशा. आणि जो शेवटला आहे ना तो बोलता खतरा, आठे डापल्या मार तठे डापल्या मार, आई दिंडी मा चांगलं भेटी का ती दिंडी मा चांगलं भेटी. हा जठे चिकन चोपडं तिकणं तठे राहायचं तो खरबडी दिंडी सोड दे, तो गवशा कोणता हा. पण या तिघांच्या वर जाऊन मात्र ते निके वारकरी होते. आप्पांनी कधी दिंडीचा अव्हेर केला नाही. ते म्हणले तीन जण राहिलो तरी जाऊ, एकटा राहिलो तरी बाबांची दिंडी काढू. आणि खरोखर तशीच परिस्थिती झाली होती. मध्यंतरी पाच सहा जण होते तरी दिंडी काही सोडली नाही. कोरोना लईका जाय ना पण दिंडी मत जसो नाही का. हा साधू महात्मे म्हणतात की साधूंचं ब्रीद आहे, ते म्हणतात दिंडी माझा सो जासो मी वारकरी वसो.
दिंडी माझा सोवा जासोवा मी वारकरी वसोवा. दिंडी माझा सोवा जासोवा मी वारकरी वसोवा.
वारकरी झाल्यानंतर परिणाम काय होईल? पंढरी जासू जासू मी वारकरी वासू. पंढरी गेल्यानंतर आनंद वेगळा आहे. जे निके वारकरी जातात त्यांना माहिती असतं वारी काय आहे, वारीतला आनंद काय आहे.
जाय जाय तू पंढरी, होय होय वार करे. जाय जाय तू पंढरी, होय होय वार करे.
जाय जाय तू पंढरी होय होय वार करे. जाय जाय तू पंढरी होय होय वार करे.
दिंड्या पताकाचे भार, दिंड्या पताकाचे भार, आभीर गुलाल, आभीर गुलाल. जाय जाय तू पंढरी, होय होय वार करे. जाय जाय तू पंढरी, होय होय वार करे.
तसं काय आमले जमाव, तसं काय आमले जमाव, ज्याला जमणं त्यांनी करू, असो आनंद आहे बरं का. साधू संतांचा वसा तुमच्या आपल्या दारापर्यंत यावा, त्यांच्या वशाने आम्ही वारकरी व्हावं आणि तेही निकवारी करणार व्हावं, नाही का. साधू संत म्हणतात तुकोबाराय एकदा वारीला गेले, तुका पंढरीशी गेला पुन्हा जन्मा नाही आला.
पुन्हा जन्मा नाही आला.
ती निकी वारी आहे. आणि अशा निक्या वारकऱ्यांची स्थिती, निक्या वारकऱ्यांचा विचार सगळ्यांनी समजायचा आहे. बारकाईने विचार करा. साधू महात्मे म्हणतात जणू देह ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, नांद तसे केवळ सकळांच्या ठाई. सकळांच्या ठाई नांदणारा आत्मदेव ज्यांनी पाहिला तो निका वारकरी झाला. आणि अशा निक्या वारकरी परिवारातील एक सुंदर व्यक्तिमत्व श्रीमान मनोज गुलाबराव खोंडे, त्यांच्या मनात आलं, ते म्हणले बापूजी आपल्याला कीर्तन ठेवायचं.
मग त्यांनी दुसरं तिसरं काहीच नाही सांगितलं. या बापूजीसना डोकावर वजटी दिनं म्हणे, त्या सांगतील तसं. त्यासनी टोपलं उचलून दिलं म्हणे डोकावर ठीक. म्हणे दुसराला तिसराला कसाला बनाव घरना गरज शे. म्हणतो मन बोबडी व्हायला लाग जायला ते पॅरालिसिस येऊ येऊशी म्हणतो माले. म्हणे चाली बोबडं का सांगतात नाही, पण कीर्तन तुम्ही सांगा. म्हटलं असो, आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना.
तेथे कोणाचे चालेना.
संतांनी सांगितलेली बात, संतांनी सांगितलेली गोष्ट एकदा डोक्यात उतरली की माणूस सुरळीत अशा रस्त्यावर चालतो. आणि असा हा आध्यात्मिक वसा धारण केलेले आप्पाजी, त्यांचे सुपुत्र मनोज बाबा यांनी मात्र दुसरा तिसरा विचार न करता या ठिकाणी आप्पांच्या तेरवी निमित्त या कीर्तनाचा योग घडवून आणला. त्यांचा परिवार म्हटलं तर आप्पां ते तीन भाऊ होते. एक तर मधुमामा, एक चुनीलाल मामा, एक राजू मामा, आणि सहा भाऊ होते तसे. हा, एक नरू मामा आहेत नाही का, तीन मामा शेत. हा हा, तसं ना सांगते जा बा, माल जायला याद पडी बाष्पीभवन होई जास कवय नाही का. हा, आणि हिरू मामा, हिरू मामांचा आणि आमचा खूप जवळचा संबंध होता. वटारियाला गेलं म्हणजे त्या माम्यानी कटाया करे नाही तो, काय चांगलं आहे, आनंद आहे. आणि इथेही मात्र आप्पाही कोणाचा कंटाळा करत नव्हते. आले गेले पाहुणे रावडे. आणि मी तरी म्हणतो ना, दिंडीतली सगळी मंडळी इथे यायची. आता भेटले सगळी मंडळी, ते म्हणले आपण त्यासनं टाइमला येवा आणि घरी इच्छा होती हो, पण गोठी बी येणं होतं, तेव्हा काही येवायनं नाही. म्हटलं असो, परिस्थिती अनुरूप आप्पाजींनी देहत्याग केला. बारकाईने विचार करा, आता दूर नाही जायचं. आपल्या अक्काजींना पाहून कमीत कमी 500 पाहुणे निघून गेले, पण अक्कासनं काही जाणं घडणं नाही. आणि आप्पासले कोणी देखाल उन का नाही घेऊन, पण आप्पा निघ्यात पहिले. हा, साधू महात्मे म्हणतात, आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना.
तेथे कोणाचे
आणि मी तरी म्हणतो ना, जास्ती गांगवाल नको माणूस नाही बरं का. कोणी नाकमोडी, कोणी तोंडमोडी, हा, कोणी बरं म्हणे, कोणी माठ म्हणे, ती घडाले नको. यसले बटासले बट घर बारले अशी चुरूच राहिली राहतात आप्पा, आम्ही सेवा करतो नाही का, तशी चुरूच ठेवून जाणारे ते संत आपल्यातनं निघून गेले. आणि त्या संतांचा आजचा तेरवीचा कार्यक्रम संत महात्मे म्हणतात की बाबा जन्मोजन्मी ज्यांनी पुण्य केलेलं असेल अशा पुण्यवान महात्म्यांची मात्र मनाला चाहूल राहून जाते की आप्पा बोलले असते आप्पा चालले असते, पण आप्पासने शेवटपर्यंत डोळ्या बी उघडा नाहीत आणि काही सांग सुद्धा नाही. सांगतं कोण? ज्याच्या मनात काहीतरी खदबद खदबद होतं, नाही का? खदबद म्हणजे मन आंडोरवर ध्यान ठेव, मन आंड्यावर ध्यान ठेव, मन नातूल पाहिजो, मन पंतुल पाहिजो, असं काहीच सांगा नाही. सांग का आप्पाच नाही? सांग सांग नाही. हा, जे सांगतील त्यांना मात्र परत येणं घडेल. आणि मी तरी म्हणतो अशी परिस्थिती प्रत्येक साधूची असते, यात संदेह नाही. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
तो साधू जरी बोलला असता तरी एकच शब्द सांगतो, साधू बाबा इथपर्यंत तुमचं जीवन तुम्ही गाडलं, पण इथून पुढे आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा.
नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा.
आता तरी पुढे हाचे उपदेश,
आता तरी पुढे हाची उपदेश.
सकळांच्या पाया माझे दंडवत,
सकळाच्या पाया माझे दंडवत. आपुलाले
आपुलाले चित्त शुद्ध करा.
आपुलाले चित्त शुद्ध करा, आपुलाले चित्त शुद्ध करा.
हो, साधूचा एकच निर्देश असतो, तुम्ही कोण आहात कसे आहात याच्याशी त्यांना घेणं देणं नाही, पण एकच निर्देश, माझ्या पांडुरंग परमात्म्याच्या नामाचे धारक बना. आणि जे जे नाम धारक बनतील त्यांना परिस्थिती मात्र पाहावी लागणार नाही, वासना शिल्लक राहणार नाही, बोलणं चालणं शिल्लक राहणार नाही. आता मात्र आमची तयारी झालेली आहे. आम्हा नाही येणे जाणे सहज खुंटले बोलणे. बोलणं ज्या ठिकाणी कुंठित झालं त्या ठिकाणी साधुता आली, यात संदेह नाही. विठ्ठल. आणि अशा साधू कुळात मी तरी म्हणतो आपल्यालाही जन्म मिळावा, नाही का? अनंत जन्म जरी घ्यावे लागले तरी साधू कुळात जावं असं वाटतं. कारण या ठिकाणी काय काय आहे, साधूकडे काय काय आहे, त्यांच्याकडे गरिबी आहे, दरिद्री आहे. अहो, साधूंकडे दिसायला गरिबी दरिद्री आहे. तुकोबाराय म्हणतात, आम्ही सदैव सुडके, आमच्या नावा काळ धाके, जाता पुढती भिके, सुने घर राखीती. अशी परिस्थिती नांदणूक ऐशी सांगा, आमची नांदणूक ऐशी. पण जर विचार केला तर आमच्यासारखी श्रीमंती कोणाकडे नाही.
हा, इतकी श्रीमंती, इतकी श्रीमंती की त्या श्रीमंतीला पारावार नाही. इतली श्रीमंती काय करता बाबा हो, या श्रीमंतीला कुठेही मोल नाही, कुठेही स्थान नाही. ही श्रीमंती साधू म्हणतात, जे जे दिसे ते ते नाशे, नाशिले ते पुनरुपी वसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. घड्याळीचा काटा जसा थांबत नाही तशी इथली श्रीमंती सुद्धा कुठे थांबत नाही. ती कुठे कुठे ना कुठे कुठे ना कुठे गरगर गरगर फिरत राहते. पण मात्र साधूंची जी श्रीमंती आहे त्या श्रीमंतीला चोर न लुटे, खर्चे न खुटे, दिन दिन बढ़त सवायो. साधूंची श्रीमंती प्रति दिवस मात्र सवय होते, सवय. आणि अशी सवय होणारी श्रीमंतीचा अंगीकार म्हणजे साधुता. विठ्ठल. आणि अशी साधुता तुम्हा आपल्याला अंगीकारता यावी म्हणून साधूंचा हा निर्देश आहे, साधूंचा उपक्रम आहे, त्याच्यासाठी ही धर्मधुरा आहे. आणि या धर्मधुरेचा विचार सगळ्यांनी करायचा आहे. असं नाही नुसतं टाइमपास म्हणून कीर्तने व्हा. अहो कीर्तनालाही होतात. कीर्तनांचा जर विचार केला तर रात्रंदिवस पंढरपुरात कीर्तन होतात, पण कीर्तनकाराचाही उद्धार होत नाही. का होत नाही याला कारण काय? तर याला एकच कारण आहे, जे कीर्तनकार झाले ते पोटासाठी संत,
संत पोटासाठी संत,
हो पोटासाठी संत
पोटासाठी संत.
झाले कलित बहुत, झाले कलित बहुत.
झाले कलित बहुत, झाले कलित बहुत, झाले कलित बहुत, कलित
झाले कलित बहुत.
हो ऐशी यांची करिता सेवा काय सुख होईल जीवा. जीवाला सुख होणार नाही, जीवाचा उद्धार होणार नाही. जीवाचा उद्धार व्हावा असं वाटत असेल तर मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंथा. हा गुंथा पडू नये असं वाटत असेल तर लगेच तात्कालिक त्या वस्तूकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि एकदा लक्ष दिलं की मात्र कुठल्याही प्रकारची भीती शिल्लक राहत नाही. आता तुम्ही आपण या ठिकाणी सगळेजण बसलो, सांगणाऱ्यापासून तर ऐकणाऱ्यांपर्यंत सगळा बिनधास्त बटेल का नाही? कीर्तने म्हणून का तसं साप निघावे म्हणून नुसतं एवढं साप न पिल्लू निघू द्या, गर्दी बठी का उठी म्हणजे काय?
भीती नाही का? ज्ञानांनाही भीती आहे, अज्ञानांनाही भीती आहे, श्रीमंतालाही भीती आहे, गरीबालाही भीती आहे. ज्याच्याकडे काही नाही त्याला मार खायची भीती, चोर जर अडवतील ती जोडील येतील. आणि ज्याच्याकडे श्रीमंती आहे त्यालाही भीती, चोर गुन्हात आडायले येतील, लुटीले येतील. भीती कोणाला नाही, सगळ्यांना भीती आहे. नव्हे नव्हे साधू महात्मे सांगतात आहार, निद्रा, भय आणि मैथुन. किती वस्तू सांगितल्या?
चार.
आहार, निद्रा, भय आणि मैथुन. सगळ्या योनींशी समसमान, प्रत्येक जीवाला सारखी स्थिती आहे. परंतु साधू महात्मे म्हणतात त्याच्यापेक्षा जर तुम्ही वेगळे झाले तर मग मात्र भीती राहणार नाही. का राहणार नाही? तर ते म्हणतात जिवंतपणी मरण पाहता येईल. मरण माझे मरून गेले,
मरण माझे मरून गेले,
माझे मरुनी गेले, मरण माझे मरुनी गेले.
मजला केले अमर, मजला केले अमर, मजला केले अमर, मजला केले अमर.
ठाव पुशिले बुड पुशिले,
ताव पुसले गुळ पुसले,
ठाव पुशिले बुड पुशिले,
ताव पुसले मूळ पुसले,
ओस ओसले देह भावा, ओस ओसले देह भावा.
ओस ओसने देह बाबा, ओस ओसने देह बाबा, ओस ओसने देह बाबा, ओस ओसने देह बाबा.
ओ.